जय गजानन, जयतु संस्कृतम. वेदांतसार ग्रंथाचा अभ्यास आपण करतोय. तो करत असताना आपल्याला श्री गुरूंनी दिलेल्या उपदेशापर्यंतचा विचार आपण पाहिला तत्वमसी महावाक्याचा. अर्थात तत्वमसी हे महावाक्य गुरूंनी केलेल्या उपदेशाचं, गुरूंच्या दृष्टीने झालेल्या उपदेशाचं वाक्य आहे. स्वाभाविक पुढचा विषय येणार आहे, शिष्याचा अनुभव काय असणार आहे, त्याचा अनुभव सांगताना आता पुढे आपल्याला सांगतात, अथ अधुना अहम ब्रह्मास्मी इति अनुभव वाक्यार्थो वर्ण्यते. आता आपल्याला अनुभव वाक्य सांगणार आहे. शिष्यांच्या दृष्टीने जो अनुभव त्याला येतोय, त्यांनी जो विचार केला, श्री गुरूंनी जो सगळा उपदेश केला, त्या उपदेशाचा त्याच्या दृष्टीने विचार कसा आला, तर तो म्हणतो बरोबर आहे, तत्वमसी, मी सगळं ऐकून घेतलं, मी म्हणजे देह नाही इथपासून सुरुवात केली, किंवा मी म्हणजे पुत्र नाही इथपासून सुरुवात केली, हे सगळं समजून घेत घेत शेवटी मी म्हणजे शून्य नाही इथपर्यंतचा सगळा भाग समजून घेतला, वैचारिक पातळीवर समजून घेतला, तर्कदृष्ट्या समजून घेतला. आता तो म्हणतोय बरोबर आहे, हे सगळं म्हणजे मी नाही, मग मी काय उरलो, त्याचं वर्णन ते येणार आहे. अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्मस्वरूप आहे, मी परब्रह्म स्वरूप आहे, मी आत्मरूप आहे, इत्यादी पद्धतीचं त्याचं वर्णन जे असणार आहे, कशी घडत जाते ती प्रक्रिया, ती प्रक्रिया आपल्यासमोर आता सांगतायत. पहिल्यांदा काय होणार, एवं आचार्येण अध्यारोप अपवाद पुरस्सर तत्वम पदार्थ शोधयित्वा वाक्येन, म्हणजे महावाक्याच्या माध्यमातून अशा पद्धतीने आचार्यांनी जो शिष्य येऊन पोचला त्याचे जे गुरु बोलतायत त्या गुरूंनी सांगायला सुरुवात केली. कशा पद्धतीने, अध्यारोप अपवाद पुरस्सर, अध्यारोप अपवाद हे पहिल्यांदा सांगितले, नंतर तत्वमसी वाक्य आणि त्या वाक्याचे वेगवेगळ्या पद्धतीने लक्षार्थाचा जो विचार आपण केला त्या सगळ्याचं वर्णन सांगतायत. तत्वम पदार्थो, तत् आणि त्वम हे दोन पद, त्या दोघांचे अर्थ, या सगळ्यांचं शोधयित्वा त्यांनी विचार केला. जसा जसा गुरूंनी उपदेश केला तशा तशा पद्धतीने तो विचार करत गेला. त्या वाक्येन अखंडार्थ अवबोधिते अधिकारिणो अहम, त्याच्यानंतर जो अखंडार्थ त्याला बोध झालेला आहे की मी म्हणजे ते परब्रह्म तत्वच आहे, अहम ब्रह्मास्मी हा जो अखंड अर्थ त्याला निर्माण कळलेला आहे, अवबोधिते समजून घेतल्यानंतर अधिकारिणः, तो जो अधिकारी आहे तो काय वापरतो, अहम मी कसा आहे, नित्य शुद्ध बुद्ध मुक्त सत्य स्वभाव परम आनंद अनंत अद्वय ब्रह्मास्मी. ब्रह्म आहे एवढं म्हणताना सुद्धा इतके विशेषण त्याला वापरले.
अशा प्रकारे मी ब्रह्म आहे, मी नित्य आहे. कशा करता हे सगळं समजून घ्यायचं? एकदा मी नित्य आहे म्हटलं की देहाच्या इत्यादी गोष्टींच्या अनित्यत्वाचा जो विचार येतो तो त्याच्या सापेक्षतेने येणार. आणि मग ह्या गोष्टी बदलत गेल्या किंवा माझ्या आयुष्यातून निघून गेल्या तर दुःख नावाची गोष्ट नाही, कारण या गोष्टी निघून गेल्या, मी तर नित्य आहे की नाही. हे एकदा नित्यत्व स्वतःचं कळलं की अनित्य गोष्टींच्या प्राप्तीने तो उल्हसितही होणार नाही, याचा अर्थ फुलूनही जाणार नाही किंवा त्याच्या याने निघून जाण्याने दुःखीही होणार नाही, ना सुख ना दुःख. मग अवस्था कोणती असेल? आनंद. त्याचं वर्णन आपल्यासमोर करताय. म्हणून नित्य, मी शुद्धच आहे, अपवित्रता माझ्या ठिकाणी नाही, मायेचा मल माझ्या ठिकाणी नाही, हे त्याला कळणार आहे. शुद्ध बुद्ध ज्ञानी आहे मी. कोणता? नित्यानित्य वस्तू विवेक मला झालेला आहे. नित्य काय आहे ते कळलेलं आहे, अनित्य काय आहे ते कळलेलं आहे. हे ज्ञान मला झालेलं असल्यामुळे मी त्या ज्ञानाने युक्त म्हणजे बुद्ध आहे असा विषय येणार स्वाभाविक. मुक्त आहे, बंधनं नाहीच आहेत. मायात जर अस्तित्वात नसेल, तीच जर सर्व भासमान असेल तर त्या भासमान मायेने निर्माण झालेले सगळे बंधनं सुद्धा भासमान होते हे जेव्हा कळेल, जसं दोरीचं स्वरूप कळल्यानंतर सापाची भीती निघून जाते किंवा शिंपल्याचं स्वरूप कळल्यानंतर चांदीची आसक्ती निघून जाते, ती जी अवस्था आहे ती इथं समजून घ्यायची आहे. दोन्ही नाही, आसक्ती नाही आणि त्यामध्ये भीती पण नाही, दोन्हीच्या पलीकडे त्यापासून दूरही जायचं नाहीये आणि त्याच्याकरता प्रयत्नही करायचे नाहीये. ही जी अवस्था, त्या अवस्थेचं वर्णन आपल्यासमोर सांगतायत, मुक्त अवस्था. कारण आत्तापर्यंत एकतर भीतीने तरी जखडला होता किंवा आसक्तीने तरी जखडलेला होता, कारण आसक्ती तेवढंच मोठा बंध आहे. आपल्याकडे संस्कृत सुभाषितकारांनी सांगितलं, आशानाम मनुष्यानाम कश्चित आश्चर्य शृंखला यया बद्धा प्रधावंती मुक्तास्तिष्ठंती पंगुवत. आशा ही माणसाच्या पायात पडलेली अशी विचित्र बेडी आहे की ती ज्याच्या पायात पडते तो धावत राहतो. कारण उलट आहे, सामान्य अवस्थेमध्ये जर पायात बेडी घातली तर धावता येत नाही, पण आशेची बेडी जर पडली तर माणूस आयुष्यभर धावत राहतो आणि जो सुटला त्या बेडीतून तो आरामशीर बसून राहतो. मुक्तास्तिष्ठंती, तो शांतपणे बसून आहे, अगदी पंगुवत म्हणजे जास्तही हलत नाही अशा अर्थाने त्याला पंगू शब्द वापरलेला आहे. ती अवस्था इथे अपेक्षित आहे. मग मुक्त सत्य स्वभाव, सत्य हाच आपला स्वभाव आहे, वास्तविकता आहे. परम आनंद, स्वाभाविक अवस्था काय राहणार आहे? ना दुःखाची ना सुखाची, त्याच्यामुळे आनंद अवस्था, परम आनंद. कसा अनंत, ते पण महत्वाचं आहे. तात्पुरता आनंद नाही, थोडा वेळ पुरता नाही, अखंड आनंदच आहे. ही अवस्था प्राप्त होणार. आणि अद्वय, मी दुसरा नाहीये, मी वेगळा नाहीये. कारण तेवढंच समजून सांगायचंय श्री गुरूंना, जीवो ब्रह्मैव नापरः, जीव ब्रह्मच आहे, वेगळा नाही. ती अद्वय अवस्था, अहम ब्रह्मास्मी.
मी ब्रह्म आहे, अशा प्रकारची इति अखंडाकार कारिता चित्तवृत्तीर उदेती. पहिल्यांदा काय तयार होते? त्याची अशी चित्तवृत्ती तयार होते. लक्षात घ्या, एकदम साक्षात्कार नाही होणार आहे, एकदम ब्रह्मस्वरूप तो होऊन जाणार आहे अशातला भाग नाहीये. टप्प्याटप्प्याने समजून घ्यायचं आहे. त्याची पहिल्यांदा चित्तवृत्ती निदान अशी तयार होते. हा, मी असा आहे असं त्याला पटायला सुरुवात होते. बौद्धिक पातळीवर, तार्किक पातळीवर अंतःकरणात त्याच्या वृत्ती निर्माण झाली. कोणती? हा, बरोबर आहे, गुरूंनी सांगितलं तसं मी म्हणजे पुत्र नाही, मी म्हणजे देह नाही, करत करत मी म्हणजे शून्य नाही, या पद्धतीने. आणि मग मी ब्रह्म आहे. कारण नुसतं शून्य आहे म्हटलं तर सगळीचकडे भकासपणा राहील. भकासपणा नाही सांगायचं आहे, नकारात्मक रचना नाहीये, शून्य नाहीये, मी आहे. काय आहे? ब्रह्म आहे. ही भूमिकेपर्यंतची जी रचना आपल्याला सांगत आहे ती सगळी रचना त्या शिष्याच्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये वृत्तीमध्ये तयार होते. आणि मग त्याची अशी चित्तवृत्ती तयार होते की हा अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्मस्वरूपच आहे. कारण या बाकीच्या सगळ्यांचा निरास त्याला आता निदान तार्किक पातळीवर, निदान बौद्धिक पातळीवर झालेला आहे आणि म्हणून त्याची ही चित्तवृत्ती तयार होते. एकदा ही चित्तवृत्ती तयार होत झाली की मग काय काय बदल होतात ते आपल्याला पुढे सांगतायत. सातो चित्त प्रतिबिंब सहिता सती प्रत्यक भिन्नम अज्ञातम परब्रह्मम विषयीकृत्य तद्गतम अज्ञानमेव बाधते. ती चित्तवृत्ती जी आहे त्या चित्तवृत्तीमध्ये आता ती शुद्ध अवस्था आहे. त्या शुद्ध चित्तवृत्तीमध्ये, शांत चित्तवृत्तीमध्ये, तलावाचं उदाहरण आपण बुद्धीच्या बाबतीत पाहिलं होतं, ती रचना समजून घ्या की जेव्हा तलाव शांत असतो तेव्हा त्यामध्ये प्रतिबिंब पडतं. तसं त्या शांत बुद्धीमध्ये, शांत चित्तवृत्तीमध्ये परमात्म्याचं प्रतिबिंब पडतं, परब्रह्म स्वरूपाचं प्रतिबिंब पडतं. आणि परब्रह्म हे अत्यंत आनंद स्वरूप असल्यामुळे ती रचना त्या बुद्धीलाही प्राप्त होते. पहिल्यांदा काय होतं तर त्या चित्तवृत्तीच्या ठिकाणी परमात्म्याचं प्रतिबिंब पडल्यामुळे प्रकाशितता निर्माण होते, ती बुद्धी प्रकाशित होते, ती चित्तवृत्ती प्रकाशित होते. आणि एकदा ती प्रकाशित झाली की तिच्या प्रकाशातून जसं प्रकाश पडल्यानंतर सापाचं अस्तित्व नष्ट होतं, जसं जवळ जाऊन व्यवस्थित पाहिल्यानंतर या अर्थाने प्रकाश शिंपल्याचं शिंपले पण कळतं, चांदी पण नष्ट होतं, तशा पद्धतीने चित्तवृत्तीमध्ये जेव्हा प्रतिबिंब परमात्म्याचं पडलेलं आहे, परब्रह्माचं पडलेलं आहे, तेव्हा प्रत्येक भिन्न सामान्य अनुभव ज्या येणारे आहेत त्या प्रत्येकपासून म्हणजे ज्ञानेंद्रियांच्या माध्यमातून कळणारा त्याच्यापेक्षा भिन्न असलेल्या अज्ञात, कारण आतापर्यंत माहीतच नव्हतं आपण परब्रह्म आहोत ही अवस्था, म्हणून त्या अज्ञात त्या अर्थाने शब्द वापरला, त्या अज्ञात परब्रह्माला ती चित्तवृत्ती विषय करते. आणि मग काय होतं, तद्गतम अज्ञानमेव बाधते. स्वाभाविक, जेव्हा त्या प्रकाशित झालेल्या चित्तवृत्तीने त्या सगळ्या गोष्टींकडे, अज्ञानाकडे पाहिल्या जातं, तेव्हा त्या अज्ञानाचा निरास होतो, कारण आता प्रकाश पडलेला आहे. बुद्धीमध्ये प्रकाश पडलेला असल्यामुळे त्या बुद्धीला लक्षात येतं किंवा ती बुद्धी हे समजून घेऊ शकते की बाकी सगळा भास होता, साप नव्हताच, गेला कुठे हा प्रश्नही निरर्थक आहे, आलाच नव्हता, केवळ जाणवला होता. ही जी रचना त्या उदाहरणाची ती समजून घ्या. संपूर्ण अज्ञानाचा बाध होतो. तदा पटकारण तंतु दाहे पटदाहवत अखिल कारण अज्ञाने बाधिते सती तत्कार्यांश अखिलस्य बाधितत्वात् तद अंतर्भूत अखंडाकारिता चित्तवृत्तिरापि बाधिता भवती. पहा मजेदार रचना. पहिल्यांदा चित्तवृत्तीमध्ये प्रकाशित अवस्था आली, त्यांनी अज्ञानाचा नाश केला, अज्ञान बाधित झालं. एकदा अज्ञान बाधित झालं की पुढची गोष्ट समजून घेण्यासारखी. मजेदार उदाहरण दिलं की समजा हा शर्ट आहे, यातले सगळे धागे जाळून टाकले, शर्ट जाळणे नावाची कोणती गोष्ट करायची गरजच नाही, ते आपोआपच होणार आहे, कारण धाग्यांच्या एकत्रीकरणातूनच याला शर्ट असं नाव देण्यात आलेलं आहे. धागे गेले म्हणजे कारण गेलं की बाकीचं सगळं उडून जाणार आहे. तसं त्या अज्ञानाचा बाध झाला की त्या अज्ञानामुळे निर्माण झालेल्या जेवढ्या सगळ्या गोष्टी होत्या त्या सगळ्यांचा बाध होणार आहे. आणि मग त्या सगळ्यात काय होतं, तर त्याचं उत्तर आहे चित्तवृत्ती सुद्धा त्या अज्ञानामुळेच निर्माण झालेली होती. तर आपण त्याची रचना पाहत आलो होतो. शुद्ध सत्वगुण असेल तेव्हा ईश्वर तत्व निर्माण होतं. रजोगुणयुक्त असणाऱ्या तमोगुण असणाऱ्या याच्यामधून सत्वगुण रजोगुणयुक्त तमोगुणातून मग आकाश इत्यादींची सगळी रचना आणि त्या ज्ञानेंद्रियांची सूक्ष्म शरीराची स्वाभाविक त्या सूक्ष्म शरीराचा घटक असणारी चित्तवृत्ती. आणि एकदा हे सगळं अज्ञानच नष्ट झालं की त्या अज्ञानामुळे जी चित्तवृत्ती तयार झाली ती सुद्धा बाधित होते. हे व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आपल्याला. पुढे वेगवेगळे उदाहरणं सुद्धा <clears throat> मुद्दाम त्या दृष्टीने देत आहेत की ती स्वतःच कशी काय बाधित होते, ती जर इतरांना बाधित करते इथपर्यंत सहज कळलं की अशी चित्तवृत्ती तयार झाली आणि त्या चित्तवृत्तीमुळे अज्ञानाचा नाश झाला हे कळलं. ती स्वतःच नष्ट कशी होते त्याचं उदाहरण आपल्यासमोर देणार आहेत, त्या दृष्टीने आपण ते समजून घ्यायचं आहे. आपल्याला दुसरा टप्पा समजून घ्यायचा आहे. पहिला विश्वाच्या अज्ञानाची निवृत्ती, दुसरा चित्तवृत्तीची सुद्धा निवृत्ती कशी होते उदाहरण देताना सांगतायत. तत्र प्रतिबिंबितम चैतन्यम यथा दीपप्रभा आदित्यप्रभा अवभासन असमर्था सती. म्हणजे जर उदाहरणे लक्षात घ्या, दिवा असतो एखादा लहानसा, पणती लावलेली आहे, ती पणती अंधारामध्ये जेव्हा ठेवलेली असते तेव्हा त्या पणतीच्या प्रकाशाने आजूबाजूच्या सगळ्या वस्तू प्रकाशित होतात.
अत्यंत बरोबर आहे. का? कारण त्या सगळ्या वस्तू सुद्धा जड आहेत, ती पणती सुद्धा जड आहे. त्या पणतीच्या माध्यमातून प्रकाशित झालेला जो तेजाचा विषय आहे त्या तेजाने या सगळ्या जड वस्तूंचं प्रगटीकरण होत असतं, त्यांचं स्वरूप नेमकं कळत असतं. तसं चित्तवृत्तीने तिच्यामध्ये प्रतिबिंबित झालेल्या चैतन्याच्या ताकदीच्या माध्यमातून, त्या चैतन्याच्या तेजस्वितेच्या माध्यमातून ती चित्तवृत्ती बाकी जगाचा निरास करते, हे तर सहज कळतं. जसं दिव्याच्या प्रकाशामुळे सगळ्या वस्तू उजळून निघतात, त्यांचं वास्तव स्वरूप कळतं. पण आता हा दिवा समजा सूर्याला दाखवायचा प्रयत्न केला तर त्या दिव्याच्या माध्यमातून सूर्याचं ज्ञान होईल का? त्याचं उत्तर आहे नाही. का? कारण त्या सूर्याचं तेज या दिव्यापेक्षा कितीतरी अधिक आहे. उलट जेव्हा तो दिवा आपण सूर्यप्रकाशात नेऊन ठेवू, दिव्याची आत्तापर्यंतची जी प्रभा दिसत होती, अंधारात तुम्ही दिवा ठेवा, त्याच्या आजूबाजूला एक वलय त्याचं दिसणार आहे, प्रभा वलय दिसणार आहे. त्या ज्योतीच्या आजूबाजूला त्याची प्रकाशिततेचा जो भाग आहे तो आपल्याला प्रभा दिसणार आहे. तेजस्विता त्याची जी आहे त्याला प्रभा असं म्हणतात, ती तेजस्विता दिसणार आहे, ती इतर वेळा आपल्याला दिसली असती. पण समजा सूर्यप्रकाशात दिवा ठेवला तर आता त्या आजूबाजूचं वर्तुळही दिसत नाही आणि त्या दिव्याच्या भोवताल असणारी जी प्रभा आहे <clears throat> ती पण दिसत नाही. का? कारण ती सूर्याला प्रकाशित करण्यासाठी असमर्थ आहे. कारण सूर्य स्वयंप्रकाशित आहे. बाकीच्या वस्तू जड होत्या, त्या जड वस्तूंना दिव्यानी प्रकाशित केलं इथपर्यंत व्यवस्थित लक्षात येतं, पण सूर्याला प्रकाशित करणे दिव्याचा विषय नाही, कारण सूर्य स्वयंप्रकाशित आहे. आणि म्हणून तिथे ती अवभासन असमर्था अशी तिची अवस्था होते. त्या सूर्याला प्रकाशित करण्यासाठी किंवा सूर्याचं ज्ञान घडवून देण्यासाठी ती असमर्थ आहे, कारण तिची आवश्यकताच नाही, सूर्य स्वयंप्रकाशित आहे. हा जो विषय आहे तो आपल्या समोर सांगतात. आणि म्हणून जसं दीपप्रभा आदित्यप्रभा अवभासन असमर्था, जसं दिव्याचा प्रकाश सूर्याच्या प्रकाशाला प्रकाशित करण्यासाठी असमर्थ आहे, तशा पद्धतीने तथा अभिभूता भवती, तशी तिची अवस्था होते चित्तवृत्तीची. जी चित्तवृत्ती जगाचा तर निरास करते, पण जगाचा निरास केला तर ते पुढे परब्रह्माच्या मात्र बाबतीत ती प्रकाशित करू शकत नाही. जगातल्या सगळ्या गोष्टींना तिने प्रकाशित केलं, त्यांचं खरं स्वरूप कळलं, वास्तविकता नाही हे कळलं की निराश झाला. परब्रह्माच्या ठिकाणी मात्र तिची शक्ती चालत नाही. आणि म्हणून मग पुढं काय होतं, स्वयंप्रकाशमान प्रत्येक भिन्न परब्रह्म अवभासन अनर्हतया, अनर्ह म्हणजे अयोग्य, क्षमताहीन, तशी ती झाल्यामुळे तेन अभिभूतम सत स्व उपाधिभूता, स्वतःच्या उपाधींसह बाकीचा सगळा विश्वाचा पसारा अखंड वृत्तेर बाधिता अवस्था तिची निर्माण होते बाधितत्वात, कारण ती बाधित होऊन जाते, कारण आता तिची क्षमताच पुरत नाही. म्हणून जसा दिव्याचा प्रकाश सूर्यप्रकाशामध्ये विलीन होऊन जातो त्या पद्धतीने ही चित्तवृत्ती आता परब्रह्माच्या ठिकाणी विलीन होते. एकदा विलीन झाली की काय झालं, दोन नावाची गोष्ट संपली. आणि म्हणून वर्णन करताना आणखीन एक मजेदार उदाहरण देतात, दर्पणा भावे. दर्पण म्हणजे आरसा, आरसा समोर आहे तेव्हा प्रतिबिंब नावाची गोष्ट असते. आरसा काढून घेतला तर प्रतिबिंब नावाची गोष्टच काही उरत नाही, कारण आरशाचा परिणाम असतो प्रतिबिंब. तशी चित्तवृत्ती निघून गेली तर चित्तवृत्तीत पडलेलं प्रतिबिंब नावाची गोष्ट शिल्लकच राहत नाही आणि म्हणून प्रतिबिंबही उरत नाही. पहिल्यांदा अज्ञान उरत नाही, अज्ञानामुळे भासमान झालेलं संपूर्ण विश्व उरत नाही, मग ती चित्तवृत्ती उरत नाही. आणि एकदा चित्तवृत्ती नाही उरली की प्रतिबिंब नावाची गोष्ट उरत नाही. एकदा प्रतिबिंब नाही झालं की मग उरतं काय, फक्त बिंब उरतं. त्याचं वर्णन आपल्यासमोर करतात. मुख्य मुखमात्रवत, जसं केवळ चेहरा राहतो, प्रतिबिंब निघून जातं आरसा काढून घेतल्यानंतर, प्रत्येक भिन्नम परब्रह्म मात्रम भवती, असं ते केवळ परब्रह्म शिल्लक राहतं, तेच माझं स्वरूप आहे असं तो चिंतन करत राहतो. त्या चिंतनाचे आणखीन काही पैलू पुढच्या भागात. तोपर्यंत जयतु संस्कृतम.